टाकवडे येथे शिवजयंतीचा पारंपरिक उत्साह, 36व्या वर्षात पदार्पण, पन्हाळगडावरून शिवज्योती. टाकवडे गावाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा 36वा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. 1989 पासून सुरू झालेली ही परंपरा यावर्षीही शिंदे गटाने तालुका प्रमुख उदय झुटाळ यांच्या अध्यक्षतेखाली 18 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य मिरवणुकीने संपन्न झाली.
पन्हाळगडावरून शिवज्योतीचे महात्मा बसवेश्वर सर्कल येथे आगमन झाल्यानंतर फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मिरवणुकीत सहभागी झाली होती. पन्हाळगडावरून आणलेल्या शिवज्योतीची पूजा माजी सभापती प्रकाश पाटील टाकवडेकर, करवीर विकास सेवा सोसायटीचे चेअरमन मानवेंद्रनाथ निर्मळ, उद्योजक अविराज पाटील, शंकरराव निर्मळ, पतसंस्थेचे चेअरमन सौरभ निर्मळ यांच्या हस्ते करण्यात आली. पालखीची पूजा शिंदे गटाचे तालुका प्रमुख उदय जुटाळ, उद्योजक बंटी पाटील, विक्रम घोरपडे, दिलीप जुटाळ, विनायक करडे, हनुमंत उपरीकर, सुशांत जुटाळ, अरुण काळे, बाजीराव काळे, दीपक निर्मळ, मनोहर निर्मळ, यशवंत बापूसाहेब पाटील टाकवडेकर, विकास शेलार, निशांत पवार, गणेश कदम, निवास हरणे, शंकर भोई, अक्षय घोरपडे, सौरभ आवळेकर, मंजित भोई, विजय डकरे, अरुण पडियार यांच्यासह अनेक मान्यवरांनी केली. पन्हाळगडावरून शिवज्योती आणण्याचं नियोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांनी केलं होतं. या मिरवणुकीत टाकवडे गावच्या पोलीस पाटील सारिका कांबळे, ग्रामपंचायत सदस्य आणि सदस्या तसेच मराठा समाज व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.